नमस्कार. ब्राह्मणवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी मैदान चालू आहे. त्या मैदानामध्ये आता 30 गट पळालेत आणि नक्कीच छत्रपती संभाजीनगरची जी आपल्या भागात जी टॉपची बैलं पळतात ती सेमीसाठी पात्र झालीत की काय, चला बघूया. गट क्रमांक 1 ते 10चे निकाल मी तुम्हाला अगोदर सांगितलेत, आता सांगतोय निकाल मी तुम्हाला 11 ते 30मध्ये. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी संतोष तोडकर यांचा हिंद केसरी आपला सगळ्यांचा लाडका सुंदर, आपल्या सरांचा सुद्धा लाडका सुंदर पळाला आणि त्या सुंदरसोबत पळाला बाजी नावाचा एक वासूर आहे आणि चांगलंच पळालं. सुंदर अशी गाडी सुंदर आणि बाजीची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 12 सुटला. 12मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी घरचा साज पळताना दिसला. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये अमित शेठ भाडळे यांचा एक टॉपचा हुकमी एक्का असं समजलं जाणारा असा हा चिमण्या आणि त्या चिमण्यासोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. छोट्या ड्रायव्हर धुरवडे काय असंच काहीतरी नाव आहे त्यांचं. ते बाण्याल्यावरती गाडी चालवतात. लय टॉपचं ड्रायव्हिंग आहे बरं का त्यांचं. गट क्रमांक 14चा निकाल घेतोय. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी टायगर आणि मथुर यांची जोडी जी आहे ती पळाली. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्की टायगर आणि मथुर घरचीच बैल आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 15 सुटला आणि त्या 15मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी भुंगा डॉन आणि त्याच्यासोबत पळाला हरण्या. हरण्या नावाची खूप बैल आहेत. मी मगाशी सांगितले हरण्या 722 तो गट पास झालेला आहे. सुंदर अशी भुंगा डॉन आणि हरण्याची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पुष्पा 8888 आणि त्याच्यासोबत पळाला फुरसुंगीकरांचा साई. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी कन्हैया आणि त्या कन्हैयासोबत बांडा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी कन्हैया आणि बांडाची गेलेली आहे. गट क्रमांक 18चा निकाल घेतोय. 18मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 10 वरून धावलेली गाडी पब्लिकने गाडी पळाली. कन्हैया आणि नाशिककरांचा रुबा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 19चा निकाल आहे. 19मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी पिस्टन आणि पाखऱ्या ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. ड्रायव्हर जो आहे तो नाचतच गाडी चालवत होता. म्हणजे काय त्याला वाटते ड्रायव्हरला काय माहीत. पुढं बघा जरा, पुढं गाडी थांबत नाही. मगाशी एक तसं झाले या की ड्रायव्हरांनी जरा समजून गाडी चालवा, कारण की कसं होतंय बैल वाटतं एवढं स्पीडनं खालनं असतात, पुढं थांबायची नाही ती. नक्की जर ड्रायव्हरांनी लक्षात ठेवा, हात चालवून गाडी सोडू नका, हात गाडी सोडू नका, नाचू नका गाडीवरती. 20चा निकाल घेतोय. 20मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी आंबेगावकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बंट्याभाई. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे बंट्याभाई आणि हरण्याची.
21चा निकाल आहे. 21मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आला आहे तो तोंडाला निकाल घेतलाय बरं का. आणि नक्कीच सुंदर अशी गाडी लढत झाली, त्या लढतीचा निकाल कर्जत मुंबईकरांची गाडी पळाली, सुंदर 20-20 हा बैल पळाला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 22चा निकाल आहे. 22मध्ये सुंदर अशी लढत झाली. संतोष तोडकर यांचा साई पळाला आणि त्याच्यासोबत पळाला साईसोबत शाकीर जाकीर पठाण यांचा वजीर. घरचा वजीर आज टॉपला स्पीड लागले आणि गाडीने सुट्टा निकाल घेत आणि स्वतः ड्रायव्हिंग केलेलं आहे शाकीर पठाण यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा शाकीर पठाण यांना. गट क्रमांक 23चा निकाल. 23मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे भगवान शेट यांच्या नावाने गाडी पळालेली आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 24मध्ये आजच्या मैदानामध्ये एक पहिला सामना बघायला मिळाला. त्या तास क्रमांक 3 आणि तास क्रमांक 4 वरून या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 25चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ब्राह्मणवाडी यांचा चॅम्पियन आणि भोंगा ही दोघंही सेमीसाठी पात्र झालेले आहेत. चांगली गाडी पळाली. 26चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी हरण्या 33-31 आणि त्याच्यासोबत पळाला हिंद केसरी चेंडू. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 27चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी साई आणि सोन्या. हे आता एक मागचं एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये त्यांनी 3 नंबरचा मान पटकवला होता, परंतु आणि आज सुद्धा हीच गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली, ती गाडी सेमीसाठी पात्र. 28चा निकाल देवाबाई आणि हरण्याबाई ही गाडी सेमीसाठी पात्र. 29चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सुंदर आणि राजा ही दोन्ही बैल दोन्ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा. 30चा निकाल थोडासा पेंडिंग आहे आणि नक्कीच हे होते 1 ते 30चे निकाल. आणि बहुतेक मला वाटते या मैदानामध्ये काहीतरी मी सकाळी गट सांगितले तेवढे गट पाळणार आहेत आणि फायनल आहे तो उजेडासाठी होणार आहे. नक्कीच मैदान लाईव्ह जे आहे ते STC लाईव्हवरती आहे, नक्कीच बघा. धन्यवाद.